कसायाच्या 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 दावणीले बांधली जशी गाय, तवा मले तिच्यामध्ये दिसते माझी माय, दिसते माझी माय. हंबरून वासराले चाटते जवा गाय, तवा मले तिच्यामध्ये दिसते माझी माय. दारू पिऊन मायले मारी जावा माझा बाप, थर थर कापे अन लागे तिले धाप, थर थर कापे अन
आमचे व्हिडिओ बघण्याकरिता, आमचे व्हिडिओ अधिकाधिक बघण्याकरता आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला अधिकाधिक लोकांपर्यंत शेअर करा.
बांधली जशी गाय, तवा मले तिच्यामध्ये दिसते माझी माय, दिसते माझी माय. हंबरून वासराले चाटते जवा गाय, तवा मले तिच्यामध्ये दिसते माझी माय, दिसते माझी माय.
मी सर्व माय माऊल्यांना जे पूर्ण तालुक्यातून मंडळी आलेली आहे त्यांनाही धन्यवाद देतो. तुमच्यामुळं तर मला दम येऊन राहिला. तुम्ही या, एक पुस्तक घेऊन जा. या दोघांच्याही पोटात आहे पण इंटरेस्ट किती आहे. धन्यवाद. नाही पाहा नका लागू. हा धन्यवाद. बसा. हे दोघही तिघ मस्त आहेत, पोटात टाकून आहे पण आनंद घेऊन राहिले. जो दारू नाही प्याला हो त्याचा.
जन्म वाया गेला, जो दारू नाही प्याला हो त्याचा जन्म वाया गेला, जो दारू नाही प्याला हो त्याचा जन्म वाया गेला.
मला त्याच्या प्रेमाची कल्पना आहे. मी धन्यवाद देतो बाबू. त्याच्या पोटात असूनही प्रेम आहे.
दारूचा घेता एक कप,
माझी नशा आहे नाही. अरे बच्चू भाऊची नशा आहे, आमदार बच्चू भाऊची नशा आहे. दिव्यांग लोकांची सेवा कराव. मला कल्पना आहे बाबू. मी वेळ पडला तर प्रचार करायला येतो ना त्याचा. चांगल्या माणसाचा प्रचार करायला काय वाईट आहे बाबू. तुम्हाला अनुभव आहे माझ्याबद्दल. कोणी अमरावती जिल्ह्यात काळेही मोडतात की महाराजले पक्षाचं काय करावं लागते. अरे माणसाचं करावं लागते ना आम्हाला. सुदाम काका सारखा माणूस माझ्या गाडीत एक दिवस सुदाम काका बसले आपल्या आसेगाव पूर्णावरून बाजू त्या जवळ एक गाव होतं, त्या गावात सुदाम काकाला विनंती केली, एवढा फुलपॅन्ट असा तोही ओला, आणि
ते नाल्यातून रस्ता होता पुढे, नाल्यातून रस्ता होता ना, पाणी.
नाल्यातून रस्ता पुढे. सुदाम काकाचंही माझं दर्शन झालं. आज बाबू माणसाची गरज आहे. अहिल्याबाई होळकरानिमित्त मला कीर्तनाची संधी दिली. आज वेळ कमी आहे, किती मी 1.5 तासापासून येऊन बसलो, पण ते सर्व बट्ट्याबोळ झाला. आता लाऊडस्पीकरचं जमलं, नक्की करणी कवटाळ कोण केली होती असं शांततेनं. तुमची गलती नाही ना, जास्त लेकरं पैदा केले की असंच होते. किती माईक आहे, तुमची गलती नाही, तुम्ही तर विघ्न हरता, देवाचंच नाव आहे तुमचं विघ्न हरता, बरोबर आहे, पण तुमची गलती नाही ना. माईक किती आहेत? 1 2 3 4 5. असं लेकरायचं आहे. ज्याच्या घरात जास्त लेकरं पैदा आहेत, काही काही लोक पोराईसाठी पोरी पैदा करते भसा भस. काय चाटता बाबू? अरे मुला मुलीमध्ये अंतर पाळू नका. ते आम्हाला आज सावित्रीबाई, जिजाबाई, अहिल्या, रमाबाई, भीमाबाई, आम्हाला अहिल्या देवीकडून ते शिकायचं आहे. माता पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकरानं नवरा मेल्यावर, तुम्हा महिलांना तू बोलू नको, आता उठून देईन मी, इज्जती केली पाया खाली घेईन मी तुले, मी पोलीसवाल्याला आवाज देईन तुले, आदरतार 2 पोलीसवाले उचलून नेतील. आता आवाज नको करू तुम्ही. एक जण तर शांत आहे, ते रुईखेळ वरून आले आणि तुम्ही दोघं गडबड करून राहिले. तुमची इज्जत केली ना मी इज्जती करतो, पतिव्रता हो मी, पायाखाली तुळून टाकीन मी तुले. आता तू समजून घे, आवाज बंद कर. आता जर आवाज काढशील तर मी तुझ्या उरावर येऊन पडीन. अरे सत्याच्या वाटी गेलं तर काय होते मालूम नाही का अमरावती जिल्ह्यावाले? ठाला विठाला, आवाज नाही करायचा, तिथं येऊन माईक मारीन मी, कारण मला खराब करणाराले मी बक्षत नाही. मला भाऊ मेला 12 ऑक्टोबरले, तर मी त्याची मयत ॲम्ब्युलन्स मध्ये टाकली आणि रडत रडत मी नागपूरले गेलो. माई माय मेली 21 फरवरीले. माईची मयत मला माझ्या मुलाचा फोन आला, डॉक्टर धर्मपालचा, बाबा आई मरण पावली, तुम्ही वर्धेवरून परत या. म्हटलं कीर्तन झाल्याशिवाय येत नाही, मी गाडगे बाबाच्या रक्ताचा आहो.
मी तुकडोजी बाबाच्या विचाराचा आहो, मी फुले शाहू आंबेडकराची अवलाद आहो. कारण माझा विचार आहे अंधश्रद्धा निर्मूलन. मी महिलांना तेच मानतो. मी आज मला आनंद का झाला, अहिल्याबाई होळकराच्या जन्माच्या निमित्तानं आपण धनगर समाजच नाही, इथं 18 पगड जातीचे लोक आहेत, इवन मुसलमानही इथं आहेत, दुसऱ्या धर्माच्या बायाही आहेत. का आल्या तुम्ही? सत्यपाल, मी तर परतवाड्यात येऊन गेलो ना, ऋषी भाऊ चौधरी त्यांच्या वाढदिवसावर माझं कीर्तन झालं. बच्चू भाऊ आले नव्हते त्या दिवशी, परंतु त्या दिवशी मी येऊन गेलो. माझा धोतर खेडला सुद्धा कार्यक्रम झाला. धोतर खेडला शुभम खेरडे मित्रमंडळ धोतरखेडा, धोतरखेडलाही कार्यक्रम झाला. एका दारूवाल्यानं माझ्या खांद्यावर हात ठेवला तर त्या शुभम चौधरीनं 5 लाता मारल्या त्याले, एक मारली थोबाळीत की झाल्या आमच्या महाराजच्या खांद्यावर हात ठेवतो तू. म्हणून मी तुम्हाला अगोदर सांगितलं, एक जण कधी ते हागे पाटील आहेत, कुठं गेले पाटील? हागे पाटील गेले वाटते. पाटील पाटील याले चेहरा दाखवा तुमचा. या हे माझ्यासोबत होते, या ना हो पाटील असल्यावर येत ना याले धन्यवाद.
या या
हे मालूम आहे आज काय काय ड्युटी आहे तुमची. या पाटील साहेब, हे क्वालिफाईड लेकरू आहे, ग्रॅज्युएट आहे, दारू नाही पेत, रेमंड मध्ये नोकरीवर आहे.
या, समोर समोर या. माईक एक माईक
तुमचं तुम्ही आज काय ड्युटी देऊन राहिले सांगा बरं, म्हणजे त्याच्या लक्षात येऊन जाईल.
आणला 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 आणला. हा घ्या घ्या माईक घ्या तो.
हा तोच घ्या, तो चालू झाला पाहिजे टाइमवर.
हा
सेवा सेवा महाराजाची.
तुमच्याकडे कोणती सेवा दिली?
हा, महाराजाची संरक्षण.
मला संरक्षण आलं लक्षात. या भावाचा असा हात पडला तर तो सोल्युशन होते, म्हणून शांत. धन्यवाद. यायले एक पुस्तक द्या. महाराज तुम्हाला चाकू मारले होते मुंबईत, म्हणून आज मी तुम्हाला धक्का लागू देणार नाही. पण मी लघवीले गेल्यावर म्हटलं पाटील तुम्ही थांबा, हे मराठा मार्ग घ्या. Thank you.
टाळ्या.
बस बस, नाही नाही नाही, मला पाया लागणं आवडत नाही माय मावल्यांनो. मगाशी आई माय मावल्या माझ्या पाया लागल्या नाही बापा. तुम्ही शिवाजी महाराजाची आई आहात, तुम्ही तर अहिल्याबाई होळकर आहात, तुम्ही तर बाबासाहेब आंबेडकराला जन्मास आणणाऱ्या भीमाबाई आहात, तुम्ही तर सावित्रीबाई फुल्या. येळकोट येळकोट
येळकोट येळकोट जय मल्हार झाला, धनगर कुळामध्ये अवतार झाली लोकांची लोकमाता अहिल्या देवी होळकर.
अरे अहिल्या देवी पती गेल्यानंतर सती गेल्या नाही. जिजाबाई पती गेल्यानंतर सती गेल्या नाही. तुम्ही महिलांनी डोक्यातून अंधश्रद्धा काढा. बाबरे, लहान लहान मुलं कीर्तन ऐकायला आले. अ बाई तू ये बर, एक मिनिट, पुस्तक देतो तुला, ये.
ये लवकर.
तुला माझ्या गाण्याचं पुस्तक देतो, क्रांती भजनमाला. वा, 100ची नोट दे. दोन पैकी एक घेते काय बाई? दोन पैकी एक घे बरं.
मागचे बोलू नका.
नोट घे एक तर पुस्तक घे, दोन पैकी एक घे.
एका हात ऐक,
कोणाला निवडून द्यायचं आहे तू ठरव. हा
ओढ, काय पाहिजे तुला? ओढ ओढ ना मग, घे हात लाव टाळ्या.
घे ना. या, अरे बेटा बेटा, बाळा बाळा, नाही मग बस हे घेऊन जाय ना. मला काय लोक देतात ना. त्या खुर्चीवर बसेल आहे ते पोरग, त्याले दे. ते हे खुर्चीवर बसून आहे, ते 100ची नोट त्याले दे. मस्त एकटाच बसला का बे? कोण्या पक्षात घुसणं बे? अबे कोण्या पक्षात घुसणं, एकटा राहत का तू? तोही म्हणते मले नाही पाहिजे, तोही पैशात विकणारा नाही बाबा. टाळ्या वाजवा. बचा. व बाई ने ना पुस्तक, तू गाडगे बाबाचं ने ना बेटा. हिच्या कपड्या लत्त्यावरून इरिगेशन वाल्याची पोरगी दिसते, हे काही शेतकऱ्याचं बियाणं दिसत नाही. बाई इरिगेशन दिसून राहिली, नाही तर आमच्या वावरात जाणाऱ्या बायाले 3-3 महिने फॅरेन लवलीची भेट नाही होतो. तुले पॉन्ड्स पावडर कधी भेटतच नाही. घे माय, धन्यवाद. तुझ्या मम्मीले ऐकू दे गाडगे बाबा. लोकाईले अमरावती जिल्ह्यात संत गाडगे बाबा झाले. आणि परतवाड्यात एक बाई मेली. काय ना मेली सांगा बरं एखाद्या बाईनं. साडी देतो तुले, सप्रेम भेट, सत्कार करतो. उभ्या राहा.
हा माहीत आहे, बोला.
कशानं मरण पावली?
या समोर या, या इथं या,
एक मिनिट या, तुम्हाला त्रास होईन हालतच्या मानानं, मी समजतो आई, पण आपल्याला बोलणारी बाई पाहिजे ना.
या.
धन्यवाद. मायमुखी म्हणा, मायमुखी म्हणा, पित्याची
पित्याची गणना कोण.
हॅलो हॅलो, ते बाई देवाच्या दरबारात मेली परतवाड्यात. कारण काय झालं?
हा,
कलश यात्रेमध्ये गेली होती ती.
कलश यात्रा.
यात्रेत, हा कलश यात्रा, हा.
आपण श्रद्धांजली करू देऊ त्या बाईले कलश यात्रेत आणि महाराज रथात आणि बाया
माईक जोड घ्या.
पायदळ, <laughs> बाया पायदळ.
आपण श्रद्धांजली. ते माई देवाच्या दरबारात गेली.
ओम शांती.
हा, ओम शांती. श्रद्धांजली त्या आईला. म्हणून यायले तशी गरज नाही, हे एरिकेशन आहे बाई.
हा
खाऊन पिऊन तब्येती चांगली आहे. आपण एखाद्या घर एखाद्या बरं कोरळ वऊ बाया बसेल मांग आहेत, ह्या मोठ्या मोठ्या लोकांच्या बायका पुढे आल्या आणि कोरळ वऊ मांग.
हा, उभे राहा, उभ्याच राहा, जा, उभेच राहा तू.
आता कोण्या बाईले इथून काही माई नजर चालत नाही, फेसबुक काही लक्षात येऊन नाही राहिलं. भारत माता की.
जय.
हे मुलगी आहे या दोघीच्या मधात पिवळ्या ड्रेसवाली. ये बेटा तू, हा तू आपल्या पार्टीची दिसत.
हा
कपड्याला तेवूनच आपले लेकरं ओळखू येतात. येळकोट येळकोट.
जय मल्हार.
ताई तुम्हाला घेण्यात आनंद वाटते की देण्यात?
बोल द्या.
मग द्या.
तिकडे बा, दोघे तिकडे बा. टाळ्या.
ओके. वंदन करीतो माय बहिणीला.
पुस्तक द्या.
तुम्हाला पुस्तक देतो गाडगे बाबाचं एक तुकारामाचे अभंग.
बस बाले तू बस.
बसा ताई, आशीर्वाद देऊ काय? गळवा भर जल, सब समस्या का हल. पण ते बाई कशी काय मेली हे नाही समजलं मला. करा हातवर गोपाला गोपाला देव गोपाला.
गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला, गोपाला गोपाला गाडगे बाबा गोपाला, गोपाला गोपाला तुकडोजी बाबा गोपाला,
यासाठी बायाईले गाडगे बाबा वाचावं लागल, तुम्हाला ग्रामगीता वाचावं लागल, तुम्हाला यासाठी
शाहू ज्योती गोपाला, गोपाला गोपाला अण्णा भाऊ गोपाला, गोपाला गोपाला सावित्रीबाई गोपाला.
सावित्रीबाई फुले, जिजाबाई, अहिल्याबाई आम्हाला वाचावं लागल. अरे गळवाभर पाण्यानं कोणतंही दुःख दूर होणार नाही.
नाही
आणि तुम्हाला गळवाभर जल कलश न्यायचा आहे तर एवढ्या उन्हात अनात नेत नका जाऊ, नाही तर मग जय हो कडू साहेब, आज जेवण तुमच्याकडून आहे. अहो पवार साहेब, तुमचाही चांगला पवार आहे बाबा, चांगला पावर आहे. राजेंद्र भाऊ राऊत, ओके.
समस्त धनगर परिवाराकडून स्वागत. आज एकटा सत्यपाल नाही, एक रामपाल आहे, एक माझा गुरुबंधू संदीप पाल आहे. आता परवा कीर्तन झालं यायचं, हे आहे तर रामपाल. आणि हे माझ्या आश्रमातले आता नवीन पाल पैदा होऊन राहिले, उभे राहा. हे पोरग सुंदर कीर्तन करते बाबा. माझ्या आश्रमात दरवर्षी मी संस्कार वर्ग घेतो. उभा राय. हेही झाकण चांगलं भजन म्हणते. हे राय रे उभा. हे कोणाचं पीस आहे, कोण्या कंपनीचं बियाणं आहे तू? हे वर्गात 55 पोरं होते बाबा माझ्या. आणि तुमच्याही मुलाबाळाले पाठवा. आज मुला मुलीला शिक्षणाची गरज आहे, पण तुमच्यातून एखादी अहिल्याबाई पैदा झाली पाहिजे. बसा. जशी माई बहीण नोकरी नाही म्हणून चहा पाणी भजे विकून प्रपंच चालवला. आता मुलगा क्लासेस घेते, दुसरा मुलगा पानठेला चालवते, आणि त्याची सून ग्राम ते काय म्हणतात.
बोला पवन.